टाकळी सिकंदर येथे कारमधून वाहतूक होणारी विदेशी दारू याचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जप्त. वाहनांसह सुमारे तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे एका कारमधून वाहतूक होणारी गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. याबाबत सविस्तर वृत्त असं की पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे पंढरपूर ते कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली असता त्यांना समाधान पठाण गायकवाड, वय वर्ष एकोणीस, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ या हा त्याच्या टाटा इंडिका, त्याचा क्रमांक एम एच बारा एन एक्स एकवीस त्र्याण्णव या वाहनातून गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. वाहनाची झडती घेतली असता त्यात कागदी खाकी पुठ्ठ्यांच्या बॉक्समध्ये गोवा राज्य निर्मित सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल क्लास व्हिस्कीच्या एकशे बावीस सीलबंद प्लास्टिकच्या बाटल्या, एड्रियल क्लासिक व्हिस्कीच्या सत्तर सीलबंद बाटल्या, मॅकडॉल नंबर वन व्हिस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्लास्टिक बाटल्या तसेच विदेशी मद्याचे बनावट तीन हजार बुचे मिळून आल्याने आरोपी समाधान पठाण गायकवाड याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीस माननीय प्रथम वर्ग न्यायाधीन दंडाधिकारी मोहोळ यांचे समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीस दोन दिवसांची कस्टडी मंजूर केली आहे. या कारवाईत एकूण दोन लाख बहात्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क अंमलबजावणी व दक्षता विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली आहे.